आदित्य ठाकरेंनी आज पुढारी न्यूजच्या ओपन फोरममधून देवेंद्र फडणवीसांना खुलं आव्हान दिलंय. कुठेही सांगा, चर्चेसाठी यायला तयार आहे, असं आव्हान आदित्य ठाकरेंनी फडणवीसांना दिलंय. तर भाजपचं सरकार जाणार आणि कोणासोबतही आपण तडजोड करणार नाही, असंही ते म्हणाले.
बघा, मी पहिलंच सांगितलं की जे संविधानाच्या विरोधात आहेत, जे लोकशाहीच्या विरोधात आहेत, त्यांच्यावर तडजोड करणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल, महाराष्ट्रात येऊन भटकती आत्मा, नकली संतान एवढं सगळं बोलून गेलेले आहेत. ह्याच देशातली लोकशाही संपवायला निघालेत, देश संपवायला निघालेत, महाराष्ट्रात वेचतेत भाजप. आणि एक पुन्हा एकदा सांगतो मी की हे शुभसंकेत आहेत की जे लोक चारशे पारची भाषा करत होते, जे लोक बहुमताची भाषा करत होते, ते आज फीलर्स पाठवत आहेत. ओपनली ते विचारतात की आमच्यासोबत येणार का. मला वाटतं हे खूप मोठं संकेत आहे की देश हा इंडिया आघाडीला निवडणार आणि देशात परिवर्तन होणार म्हणजे होणारच. कोणाही बरोबर मी चॅलेंज द्यायला स्वीकारायला तयार आहे. चला वन ऑन वन डिबेट करूया.
अगदी मोदींसोबत सुद्धा.
बघा, ते खूप मोठे आहेत आणि ते मला वाटत नाही इथे येतील. त्यांना काही सुप्रीम कोर्टाच्या जजेसनी की माजी रिटायर्ड जजेसनी सांगितलं तर राहुल गांधींबरोबर डिबेट करा, त्याच्यात पण त्यांनी मला वाटतं नाकार दिलेला आहे, राहुलजींनी स्वीकारलेलं आहे. म्हणून चला तिथे नको जाऊया आपण, पण इकडे जे स्थानिक नेते आहेत आपले, मग मिंदे गटातले असतील किंवा फडणवीसजी असतील, मी डिबेट करायला तयार आहे.